बनसोडे साहेब यांचं आगमन या ठिकाणी व्यासपीठाच्या समोर गर्दी करणार नाही आहोत आपण. या ठिकाणी मान्यवरांचं आगमन व्यासपीठाकडे होत आहे. उदगीर जळकोट मतदारसंघाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील तसेच माजी मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे साहेब यांचं आगमन व्यासपीठाकडे होत आहे. कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की आपण व्यासपीठाकडे रस्ता रिकामा करावायचा आहे.
कृपया सत्कार मूर्तीशिवाय स्टेजकडे कोणी येऊ नका. आपल्यासाठी खास आपल्या बसण्यासाठी स्टेजच्या समोर खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी आपण बसून घ्यायचं आहे. कृपया गेटमध्ये थांबलेल्या व इतरत्र विविध ठिकाणी थांबलेल्या सर्वांना विनंती आहे की स्टेजच्या उजव्या बाजूला, ज्या समोरच्या बाजूला महिला बसलेल्या आहेत, त्यांच्या पाठीमागे पुरुष मंडळींनी बसून घ्यायचंय. कृपया सर्वांनी थोडंसं सहकार्य करा. कार्यकर्त्यांचे सर्व सत्कार मूर्ती व प्रमुख पाहुणे
समितीच्या वतीने मी त्यांचं खूप खूप स्वागत करते.
समोर थांबलेल्या, गेटमध्ये थांबलेल्या सर्व कार्यकर्त्यांना, मान्यवरांना विनंती आहे की कृपया अद्याप आपल्या समोर स्टेजच्या डाव्या बाजूला व उजव्या बाजूला खुर्च्यांची आपल्या बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्वांना विनंती आहे, कृपया गेटमध्ये थांबलेल्या, रस्त्यामध्ये थांबलेल्या व गेटच्या बाहेर थांबलेल्या सर्वांना विनंती आहे की कृपया स्टेज समोर खास आपल्यासाठी खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आली आहे, त्या खुर्च्यावर येऊन बसून घ्यावं, संयोजन समितीला सहकार्य करावं असं मी संयोजन समितीच्या वतीनं विनंती करतो. पाठीमागे थांबलेल्या सर्वांना विनंती आहे की कृपया आपण स्टेज समोर बसून घ्यायचंय. सद्गुरू हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांचे हार्दिक स्वागत करतो.
आपण जोरदार टाळ्या वाजवूया. ज्यांच्या शुभ हस्ते हा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे ते श्री क्षेत्र पंढरपूर येथील विठ्ठल रखुमाई मंदिराचे अध्यक्ष हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज यांचं आगमन व्यासपीठाकडे होत आहे. आपल्या लातूर जिल्ह्यातील भूमिपुत्रांच्या सत्कार सोहळ्याला आवर्जून उपस्थित
माननीय रमेशांना अंबरखाने साहेब, आपणास विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचंय.
औसेकर महाराज.
पंचायत समितीचे माजी सभापती माननीय ब्रह्माजी केंद्रे साहेब, आपणास विनंती आहे की कृपया आपण स्टेजवर यायचंय.
मुन्ना पाटलांना विनंती आहे, आपण व्यासपीठावर यावं.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभा सिद्धेश्वरजी उर्फ मुन्नाजी पाटील साहेब, आपणास विनंती आहे की आपण स्टेजवर यायचंय. खरेदी विक्री संघाचे चेअरमन माननीय भरतभाऊ चांबले, आपणास विनंती आहे की कृपया आपण स्टेजवर यायचंय.
तसेच अटकेपार झेंडा फडकवणाऱ्या पराक्रमी वीरांचाही महाराष्ट्र आहे. क्रांतिकारक आहे, स्वातंत्र्यवीर आहे, सारस्वत आहे, समाजसुधारक आहेत, तसेच राजकारणी नेते सुद्धा आहेत. आपला हा सर्वसामान्य आवाज विधिमंडळात गुंजणार आहे. अशा आपल्या या महाराष्ट्राचं नाव घेताच आपल्या सर्वांच्या मनामध्ये एकच उद्घोष निघतो, तो म्हणजे जय जय महाराष्ट्र माझा. या अतिशय नेटक्या
माननीय बसवराजजी पाटील कौळखेडकर साहेब, आपणास विनंती आहे की आपण स्टेजवर यायचंय.
आपण सर्वजण जागेवर उभा टाकूया. राज्यगीताने या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. या ठिकाणी राज्यगीताने या कार्यक्रमाची सुरुवात होईल. राज्यगीत सादर करतील श्री निवृत्ती जावळे सर व त्यांचा संच.
जय भवानी जय शिवराय, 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 जय भवानी जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता.
महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय बाबासाहेबजी पाटील आपल्या उदगीर जळकोट मतदारसंघाला लागून असलेला अहमदपूर चाकूर मतदारसंघातून भरघोस मताने विजयी झाले. तसेच तिसऱ्यांदा या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत असताना एक सामान्य कार्यकर्ता अगदी सोसायटीच्या निवडणुकीपासून ते आमदारकीच्या या निवडणुकीपर्यंत त्यांनी मजल मारली आणि या वर्षीच्या या निवडणुकीतून कार्यरत असणारे, सर्वसामान्यांच्या हाकेला ओ देणारे असे माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील यांचा सत्कार या ठिकाणी. काळोजे, श्री ज्ञानेश्वर भांगे, सचिनजी माने, शुभमजी केंद्रे सर्वांना विनंती करते की आपल्या उदगीर जळकोट मतदारसंघाचा छावरती ज्यांनी अधिराज्य गाजवलेलं आहे व दुसऱ्यांदा विधानसभेवर भरघोस मताने ज्यांची निवड झाली असे महाराष्ट्र राज्याचे माजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे साहेब, ज्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये.